नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राष्ट्रवादी काँग्रेसचे कडेगाव शहराध्यक्ष प्रवीण करडे यांच्या मालकीच्या शिवांश कलेक्शनमध्ये तीन चोरट्यांनी वडील नामदेव कृष्णा करडे वयवर्ष 80 यांचे हातपाय बांधून चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुटले. ही घटना आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. घटनेची नोंद कडेगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. नामदेव करडे यांनी नेहमीप्रमाणे आपले कापड दुकान उघडले. सकाळी 8:30च्या सुमारास दोन चोर साडी घेण्याच्या बहाणाने दुकानात आले. साडी विभाग वरच्या मजल्यावर असल्याने नामदेव करडे ग्राहक समजून त्या दोघांना घेऊन दुसऱ्या मजल्यावर गेले. त्या दोन चोरांनी साड्या दाखवा म्हणून करडे यांना सांगितले. दरम्यान त्यांच्यातील एकाने आणखी एका साथीदाराला बोलावून घेतले. करडे यांनी दोन साड्या चोरट्यांसमोर ठेवल्या. चोरट्यांनी त्या दोन साड्यांनी नामदेव करडे यांचे हातपाय बांधले व तोंडात बेडशीटच्या कापडाचा बोळा करून त्यांच्या तोंडात घातला व चाकूचा धाक दाखवून त्यांच्या हातातील दोन सोन्याच्या अंगठ्या व गळ्यातील सोन्याची चेन काढून घेतली. यावेळी नामदेव करडे यांनी सोन्याची चेन घट्ट धरून ठेवली होती. या झटापटीत सोन्याच्या चेनचा काही भाग करडे यांच्या हातात राहिला. सोन्याची चेन व दोन अंगठ्यांची किंमत 1,69,000 रुपये इतकी आहे. या जबरी चोरीमुळे कडेगावात दहशत पसरली आहे. तीन चोर अनोळखी होते. चोरी करून त्यांनी पोबारा केला. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे करीत आहेत. Bureau report, 7 Star News.